नमस्कार, मी सुजाता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल सुजाता पाटील रेसिपीजमध्ये. आज आपण ज्वारीच्या पिठापासून अगदी कुरकुरीत असा नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि पटकन फक्त पाचच मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. तर चला मग आपण रेसिपी बघूया. इथे मी एक वाटी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण भाकरींसाठी वापरतो तेच हे पीठ आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपण चपातीसाठी जे वापरतो ना तेच पीठ हे आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचे. बेसन पिठामुळे आपल्या या नाश्त्याला खमंगपणा येतो. आणि यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा घालायचे. तांदळाच्या पिठामुळे अगदी कुरकुरीतपणा आपल्या नाश्त्याला येणार आहे. तांदळाचं पीठ नसेल तर रवा वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता हे सगळं साहित्य आपल्याला एका चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे जे जिन्नस आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स होईल या पद्धतीने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. एक ग्लास मी इथे पाणी घेतलं आहे, त्यातलं अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळी पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. थोडं थोडं करून मी संपूर्ण एक ग्लास हे पाणी यामध्ये घालून घेतलं आणि मस्त याचं बॅटर तयार करून घेतलं. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर इतरांसोबत शेअर करा आणि व्हिडिओलासुद्धा नक्की लाईक करा. आता तुम्ही इथे बघू शकतायत याची कन्सिस्टन्सी बघा. अशा पद्धतीने हे पीठ अगदी पातळ आपल्याला भिजायचे. तुम्ही घट्ट जर राहू दिलं तर या नाश्त्याला कुरकुरीतपणा येणार नाही. आता यामध्ये राहिलेलं जिन्नस घालून घेऊया. एक चमचा ओवा हातावरती असा क्रश करून मी घालून घेत आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि अद्रकचा ठेचा करून घेतलेला आहे. हा ठेचा घालून घ्यायचा आहे आणि हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा इथे मी भाजलेली पांढरी तीळ घातलेली आहे आणि इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये आपण बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेत आहोत. आता इथे आपलं हे बॅटर अगदी तयार आहे. आपल्याला हे बॅटर लगेचसुद्धा नाश्ता करायला घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवून घेऊया. पॅन अगदी छान गरम झाला की त्यावरती एक चमचा तेल घालायचं आणि ब्रशच्या मदतीने अगदी व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. व्यवस्थित तेल लावून झालं की बॅटर एकदा तळापासून हलवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम हाय करायची. इथे मी छोट्या पेल्याचा वापर केलेला आहे. बॅटर सुरुवातीला कडेने घालत मग मध्यभागी घालायचे, कारण की मध्यभागी तवा जास्त गरम असतो.
तर इथे मी ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत असे धिरडे बनवत आहे. अगदी अप्रतिम होतात आणि मुलांनासुद्धा आवडतात. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी सहज दोन ते तीन मिनिटांनंतर अशा पद्धतीने आपण हे धिरडं उलटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय कलर अगदी सुरेख आलेला आहे. दुसऱ्या बाजूला थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने खमंग खरपूस होतो तोपर्यंत हा धिरडा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण जर बॅटर घट्ट ठेवलं तर धिरडं हे मऊ होतं आणि जर पाणी थोडं जास्त घातलं तर आपलं हे धिरडं आहे अगदी कुरकुरीत तयार होतं. तुम्ही बघू शकतायत अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. यामध्ये कुठलाही दही, इनो, सोडा काही घातलं नाही तरी अगदी कुरकुरीत असं हा धिरडं तयार झालेला आहे. तर सेम ह्या पद्धतीने आपण अजून एक धिरडं बघूया. तर तेल लावून घेतलं आणि गॅसची फ्लेम हाय करायची. यामुळे काय होतं, आपल्या या धिरड्याला जाळी अगदी सुरेख येते. यामध्ये आपण दही, इनो, सोडा काहीसुद्धा वापरलं नाही तरीसुद्धा या पदार्थाला अगदी छान अशी जाळी येते. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम हाय ठेवल्यामुळे लगेचच जाळी पडायला लागते. एक दोन मिनटं वरची बाजू संपूर्ण कोरडी झाली की कडेने सुरुवातीला असं उलथण्याच्या मदतीने कडा मोकळ्या करायच्या आणि हळूच हे आपल्याला उलथून घ्यायचं आहे. जर अगदी व्यवस्थित खालून भाजलं गेलं की हे उलथायला अजिबात जड जात नाही किंवा चिटकत नाही तव्याला. तुम्ही बघू शकताय अगदी छान असं हे तयार होतं आणि मुलांना सुद्धा आवडतं. बऱ्याच वेळा ज्वारीच्या पिठापासून बनलेल्या भाकरी वगैरे मुलं खात नाही. अशा पद्धतीने तुम्ही धिरडं करून किंवा कुरकुरीत डोस्यासारखं करून जर मुलांना दिलं तर मुलं अगदी आवडीने खातात. किंवा आपल्याला एखाद दिवशी पाचच मिनिटात काहीतरी बनवायचं असेल नाश्त्याला तर तुम्ही हा पदार्थ नक्की बनवू शकता. यासोबत आपल्याला चटणी वगैरेची सुद्धा गरज पडत नाही, कारण की यामध्ये आपण हिरवी मिरचीचा ठेचा घातलाय म्हणून हे आधीच तिखट असल्यामुळे याला वेगळं काही सोबत दिलं नाही तरीसुद्धा जमतं. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असे आपले हे धिरडे तयार झालेले आहे. इथे मी सॉस आणि दहीसोबत हे धिरडे सर्व करून घेतले. तुम्ही बघू शकताय याला जाळी अगदी सुरेख अशी झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा ज्वारीच्या पिठापासून बनलेला हा पदार्थ नक्की ट्राय करा आणि कसं झालं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर रेसिपी माझ्या आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी इतरांसोबत नक्की नक्की शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.